गेल्या एक वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी जरांगे यांनी जे उपोषण सुरू केलं होतं, त्या धर्तीवरती ओबीसी समाजामध्ये कुठेतरी अस्वस्थता होती आणि त्याच धर्तीवरती या ठिकाणी वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांनी ओबीसी समाजाचं आरक्षण म्हणजे अबाधित राहावं किंवा ओबीसी समाजामधून मराठा समाजाच्या आरक्षणाचा समावेश करण्यात येऊ नये यासाठी त्यांनी आंदोलन केलं. याच्या तीव्र पडसाद महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. परंतु हे होत असताना जेव्हा आता लक्ष्मण हाके यांनी आंदोलन स्थगित केलं, त्याच्यानंतर लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचा जो दौरा आहे तो याच राष्ट्रीय महामार्ग म्हणजे कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय जो महामार्ग आपल्याला दिसतोय, आपण या मिडसांगवी गावामध्ये आता उभे आहोत. या गावाच्या अजून 1-2 किलोमीटरवर मातोरी गाव, जे जरांगे यांचं जे समजा मातृगाव आहे ज्याला संबोधलं जातं, त्या गावामध्ये मोठी दुर्घटना घडल्याची आपल्याला पाहायला मिळत आहेत. मी स्वतः एक पत्रकार असून सुद्धा मी तिथं वार्तांकन करण्यासाठी गेलो होतो. गेल्या 4 तासापासून जी घटना घडली होती ती अतिशय निंदनीय होती. लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे या ठिकाणाहून संत भगवान बाबाचे दर्शन घेऊन आपली जी काही आपली जी आशीर्वाद यात्रा आहे ती ती या ठिकाणाहून पूर्ण करणार होते, परंतु त्याला गालबोट लागल्याचं कुठेतरी पाहायला मिळालं. आणि आम्ही वार्तांकन करायला पत्रकार मित्र गेलो असताना सुद्धा आम्ही जेव्हा आता बीडचे जे काही जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत नंदकुमार ठाकूर साहेब यांची आम्ही प्रतिक्रियाही जाणून घेतली त्याबद्दल, किंवा कशा पद्धतीने कायदा सुव्यवस्था आपल्या अबाधित राहील या प्रश्नी आम्ही त्यांना प्रश्न विचारला. आणि ते करत असताना जेव्हा आम्ही या ठिकाणाहून परत आमच्या गावी जात होतो तेव्हा काही परत ठराविक 4-5 लोकांचं टोळकं त्या मातोरी गावाच्या बाहेर उभं होतं आणि त्यांनी माझ्या गाडीवर, ही आपण गाडी कॅमेरामॅनला मी विनंती करतो, ही माझी गाडी आहे, या गाडीवर पाठीमागून एक दगड, 2-3 दगड फिरकावण्यात आले, पण अनावधानाने ते आमच्या कुणालाही लागले नाहीत, परंतु 2-3 गाडीवर पाठीमागनं दगड मारले गेले. ह्यातला एव्हिडन्स म्हणून एक 4-5 लोक माझ्या गाडीत बसलेले होते. परंतु अशा म्हणजे वार्तांकन करणाऱ्या गेलेल्या पत्रकारांना सुद्धा एक टार्गेट केलं जातंय. कशामुळं टार्गेट केलं जातंय याचा अंदाज बांधता येणार. मी आत्ताच नुकताच म्हणजे हे काही 4-5 जण आहेत ते साक्षीला आहेत, मी आताच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत बोललो आणि मी त्यांना विनंती केली की पत्रकारावर जर अशा पद्धतीने जर दगडफेक होत असेल तर महाराष्ट्रामध्ये आम्ही या ठिकाणी वार्तांकन करायला जायचं का नाही जायचं असा प्रश्न या ठिकाणी त्यांना उपस्थित केला. तेव्हा मला त्यांनी सांगितलं की जे नंदकुमार ठाकूर SP साहेब असतील किंवा पाथर्डी पोलीस स्टेशन जे काही PI असतील, तुम्ही त्यांना रितसर आपली तक्रार दाखल करा आणि पोलीस प्रशासन तुमची योग्य ती खबरदारी घेईल, त्यांच्या रितसर जे काही गुन्हेगार असतील त्यांच्यावर कारवाई निश्चित केली जाईल असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. आणि आम्हाला ते यांनी हे आव्हानसुद्धा केलेलं आहे की तुम्ही फेसबुक लाईव्ह करा, तुमच्यावर कसा अन्याय होतोय, तुमच्यावर कशा पद्धतीने वार्ताहरसुद्धा दगडफेक होते, इतका जर उन्माद आणि एवढा जर समजा प्रतिक्रिया म्हणजे काही अत्याचार जो समजा या ठिकाणी होतोय, म्हणजे कायदा सुव्यवस्था लॉ अँड ऑर्डर अशा पद्धतीने जर महाराष्ट्रात बिघडलेली असेल तर नेमकं सरकार नेमकं कशाची भूमिका बघतंय, सरकार याच्यामध्ये म्हणजे कायदा सुव्यवस्था बिघडवू नये, सर्व समाज गुन्ह्यागोविंदाने राहावे यासाठी प्रयत्न का करत नाही? हे राजकारणासाठी सर्वसामान्यांचे बळी जात आहेत. सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये जो काही ओबीसी मराठा समाज एकत्र गुन्ह्यागोविंदाने आजपर्यंत राहत होता, त्या समाजामध्ये दुही का निर्माण होते हा प्रश्न खऱ्या अर्थानं उपस्थित होतोय. आणि यामुळे मी प्राध्यापक दादासाहेब खेडकर पत्रकार आपल्या सगळ्यांना आवाहन करतोय की पत्रकारावर सुद्धा असे जीवघेणे हल्ले या ठिकाणी होत असतील तर खऱ्या अर्थानं लॉ अँड ऑर्डर कुठंतरी बिघडलेली दिसताना दिसत आहे. आणि यामुळे पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की आमच्यावर झाल्याचा आम्ही निषेध तर जाहीर करतोच, त्या ठिकाणी जे काही गुन्हेगार असतील आम्ही सगळ्या कुठल्याही एखाद्या व्यक्तीला आम्ही गुन्हेगार ठरवत नाहीत, परंतु हे काही संकुचित बुद्धीचे लोक ज्यांना हे काही गोष्टी पचत नसतील या अशा विकृतीच्या लोकांवर खऱ्या अर्थानं गुन्हे दाखल करण्याची गरज आहे.